नमस्कार मंडळी, दीपाच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या वन बी एच के रेंटच्या अपार्टमेंटची टूर देणार आहे. तर हे ही आमची सोसायटी आहे अमेरिकेतली. तर इकडे छान असं तळं आहे आणि ह्या अशा सगळ्या बिल्डिंग्स असतात. ही वाली आमची बिल्डिंग आहे आणि तिथे तिथे आमचं घर आहे, ते तुम्हाला मी दाखवेल फिरून. तोपर्यंत सोसायटीचं तर मी तुम्हाला असं सगळं बाहेरनं आतमध्ये जाईपर्यंतची पूर्ण टूर दा देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हे आपलं घर आहे, पण आपण मेन एंट्रीने बघणार आहोत. इकडे ह्या साऱ्या बिल्डिंग्स आहेत. तर ह्या दोन बाजूला तुम्ही बिल्डिंग्स बघू शकता की अशा बिल्डिंग आहेत. ह्या तीन मजल्याच्या बिल्डिंग्स आहेत. आणि आता लवकरच पार्किंग पण येईल, पार्किंग पण बघून घ्या कसं आहे. इथे छान असं मुलांना खेळण्यासाठी छोटंसं लॉन. इथे आपली कार पण उभी आहे कार पार्किंगमध्ये. ही अशी ओपन कार पार्किंग आहे. ही आपली कार. तर चला आपण मेन मेन एंट्रीने आता घराची टूर घेऊया. हां, तर एक पॉईंट सांगायचा राहिला की इकडे सगळे कचरा असे ट्रॅशचे जे असतात ना, ते बाहेर असतं कचरा टाकण्यासाठी. तर सगळ्यांनी आपला कचरा जमा करून इकडे ट्रॅश कॅनमध्ये टाकायचं असतं. तर इकडे हे ट्रॅश कॅन्स आहेत. ते पण जवळ. हां, तर इथनं असं आपल्या बिल्डिंगची मेन एंट्री सुरू होते. दोन एंट्री असतात, पण इकडनं इकडनं ही मेन एंट्री आहे. तर आता इकडनं आपण एंट्री करणार आहोत.
तर हे एंट्रीला आता ही अशी की असते, कीने आपण हे लॉक काढायचं, त्यानंतर हा गेट असा ओपन होतो आणि मग इथनं आतमध्ये जायचं. कोणी गेस्ट वगैरे आले तरी त्यांना इथे कोड टाकूनच एंट्री करावी लागते, तर त्याशिवाय एंट्री मिळत नाही. हां, आणि इथे सगळ्यांचे मेल बॉक्सेस आहेत. इथे कोणाचं हे पार्सल आलं की इथे ठेवतात किंवा काय, तर आपण इकडे येऊन घेऊन जायचं. आणि हां, तर हे खूप ओल्ड अपार्टमेंट असल्यामुळे इथे लॉन्ड्री बाहेर आहे. तर आपले सगळे कपडे म्हणजे ड्रायर आणि वॉशर सगळे इकडे बाहेर असतात, तर इकडे आपल्याला सगळे कपडे आपले धुता येतात. तर आपण लॉ लॉन्ड्री रूम बघूया या इकडे. तर असे मोठे मोठे मशीन्स असतात. हे दोन वॉशर आहेत आणि या साईडला इकडे ड्रायर आहे. अशी लॉन्ड्री रूम आहे, ज्याचे कपडे होतील जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही येऊन कपडे धुवू शकता. आणि हां, कपडे धुण्यासाठी तुम्हाला इथे पैसे टाकावे लागतात आणि मग तुम्ही कपडे धुवू शकता <laughs> काही डॉलर्सने. तर चला आता जाऊया घरी. हा आपला पॅसेज आहे, हा सगळा पॅसेज आहे. तर सगळ्यांचे घरांचे डोर आहेत इथे मध्ये. तर हे आलं आपलं घर, ट्रिपल वन आपल्या घराचा नंबर आहे. हे वन बेडरूम अपार्टमेंट आहे, म्हणजे वन बी एच के. इकडे हां, आणि आणखी एक इकडनं एक एंट्री आहे. इकडनं आपल्या डायरेक्ट लेक साईडला वॉकसाठी वगैरे जाता येतं. ही काइंड ऑफ प्रायव्हेट एंट्री, म्हणजे ज्यांचे घर इथं ऑलरेडी आहेत, विदाऊट की पण कधी कधी आपण ते ॲक्सेस करू शकतो. आणि कीसाठी वगैरे इकडनंच हा मेन ॲक्सेस आहे आणि हे इकडनं आपण डायरेक्ट जाऊ शकतो बाहेर. तर आता आपण कीने डोअर ओपन करून आतमध्ये जाऊया. तर या आतमध्ये, तर हा आहे आपला हॉल.
आता इथे आल्या आल्या ना, हे असं कबर्ड आहे, याच्यामध्ये हे असे डोअर्स असे ओपन होतात आणि इथे आपण सगळं आपलं सामान आणि असे जॅकेट्स वगैरे शू रॅक ठेवण्यासाठी हे कबर्ड आहे. आणि हे असं बंद होतं. तर हे किती छान मस्त अरेंज केले त्यांनी की असं बाहेर सेपरेट वाटत नाही आणि असं कबर्ड आहे, म्हणजे एक जागा पण मिळते आपल्या स्टोरेजसाठी आणि ते असं कपाट असल्यासारखं पण वाटत नाही, असं भिंतच असल्यासारखं वाटतं. आणि इथे हा असा एक कॉर्नर होता. जनरली लोक इथे सगळं असं डायनिंग टेबल वगैरे लावून ठेवतात की बसणं म्हणजे डायनिंगचीच जागा आहे खरं तर, पण मी इथे असा बेड लावला आहे की जेणेकरून असं ह्या साईडला किचन असल्यामुळे तर कोणी आलं लेडीज तर इथे बसून आम्ही असं मी किचनमध्ये काम करत असं असं आम्ही बोलू शकतो. या हिशोबाने मी हा इथे ठेवला. आणि याला छान अशा ट्रॉलीज पण आहेत. आणि हे डेकोर करण्यासाठी असे छोटंसं मी वॉलला छोटेसे हँगिंग वॉल आर्ट लावलेलं आहे आणि ही लाईट्स लावलेली आहे. आणि हे फॅनला ते आधीच लाईट्स वगैरे देतात, असं छान डिझाईन केलं आहे. तर इकडे मी मंदिर ठेवलेलं आहे, देवघर. आणि हे असं मुलीचं खेळणे ठेवण्यासाठी रॅक आहे, ह्याला असे ते स्टोरेजचे बॉक्सेस आहेत. आणि इथे फायर प्लेस आहे, ही अशी ह्याला जाळी असते, ही अशी ओपन होते अशी जाळी. तर ही जाळी बिलकुल गरम होत नाही, ही अशीच असते. ह्या साईडला मी हा छोटासा टेबल मांडलाय माझ्या मुलीला अभ्यास करण्यासाठी किंवा काय वाचण्या लिहिण्यासाठी. इथनं ती बुक घेते आणि इथे बसून ती रीडिंग करते, रायटिंग करते. आणि ह्याला सजवण्यासाठी मी असं एक छान छोटीशी एक फ्रेम लावली आहे, एक झाड ठेवून असं ते छोटेसे फुलं वगैरे लावून ठेवलेत. आणि हा हा आकाशकंदील आमचा, आम्ही फर्स्ट इयर आलो होतो इकडे त्यावेळेस असा बनवला आहे, हा गिफ्ट बॅगचा तो बनवलेला आहे. हा तर आता ह्या घराचं आपल्याला ही ही बॅक साईड आहे, तर बॅक साईडला असं छान लेकचा व्ह्यू आहे, तर तो आपण बघूया. तर हा असा मोठा डोअर आहे, पूर्ण ओपन होतं ते. आणि इथनं बाहेर आल्यानंतर इथे झाडं वगैरे लावण्यासाठी त्यांनी छान जागा दिलेली आहे. घराच्या दोन्ही साईडला जागा आहे. आणि इथे जे जिथनं आपण व्हिडिओ सुरू केला होता तर तो हा लेक, आणि हे इकडनं आपल्या डायरेक्ट बाहेर वॉकसाठी जाण्यासाठी असं छान आहे. तर हे आपल्या घराच्या समोर झाड आहे, त्याला आता झाडं पानं नाही आहे.
थंडीमुळे सगळी पानं गळून गेलेली आहेत. आणि ह्या डोअरला मी असं थोडंसं डेकोरेट करण्यासाठी हे आपले भारतातूनच आणले होते कर्टन्स लावलेत आणि हे बंटिंग म्हणजे पताका लावलेत तिथे. ह्या तुम्ही जर माझा जुना व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही तिथे बघितले असेल ते कर्टन्स, तेच कर्टन मी इकडे घेऊन आली आहे. आणि हे चेअर्स ठेवली आहे, हे आपल्या भारतातून आणलेल्या पिलोज आहेत. हां, आणि हे माझ्या हजबंडचं ऑफिस कॉर्नर आहे. आमचा वन बी एच के असल्यामुळे आम्ही या इकडेच ऑफिसची अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून हे जे ओपन केल्यानंतर त्यांना छान बाहेर लेकचा व्ह्यू वगैरे पण मिळतो आणि फ्रेश वाटतं. आणि साईडला असल्यामुळे डिस्टर्ब पण होत नाही आणि कोण पण येत नाही. तर हा इथे आमचा सोफा, म्हणजे ह्या चेअर्स आहेत खरं तर तीन रिक्लायनिंग चेअर आहेत. आणि हा टी टेबल हे असंच मी ठेवलं आहे. हे माझ्या छोट्या मुलाला घेतलं होतं आम्ही, टॉकिंग कॅक्टस. आणि हा हे टाकलं आहे आम्ही रग, कारण इकडे खूप थंडी असते शिकागोला, तर त्यासाठी आम्हाला हा रग टाकावा लागला. आणि इथे सजवण्यासाठी मी असं छान हे सनफ्लावर लावलं आहे आणि छोटीशी लेक साईडला घर असल्यामुळे हे one is little closer in home by the lake असे लावली आहे मी पाटी. तर चला आता आपण किचन बघूया. हां, तर किचन हे असं इकडनं ओपन आहे आणि हे मला आवडलं ॲक्च्युली, कारण हे थोडं साईडला पण वाटतं आणि ओपन पण वाटतं, त्यामुळे असं बंद बंद वाटत नाही, त्यामुळे फ्रेश वाटतं. तर आणि इथे किचनसाठी ह्या ज्या हाय मोठ्या चेअर्स आहेत, तर बार चेअर्स म्हणतात यांना, पण आम्ही ह्याचा डायनिंगसारखं यूज करतो. आणि असं छान बसून गेलं त्या इथे. तर या इकडे आता किचन बघूया आपण. तर असा पॅसेज आहे किचनमध्ये जाण्यासाठी. आणि किचनमध्ये आल्यानंतर हे इथे फ्रीज आहे, जो तो म्हणजे ते देतातच, फ्रीज देतात, डिशवॉशर, हे मायक्रोवेव्ह, ओव्हन सगळं बाय डिफॉल्ट असतं यांच्या घरांमध्ये. आपण फक्त येऊन आपलं सामान घेऊन इथे राहायचं असतं. तर असं असं आहे सगळं. तर आपण बघूया. हां, आणि इथे हा गॅस आहे. हा गॅसला ना लायटरची गरज नाही आहे, हा असाच ऑन होतो. आणि हे मायक्रोवेव्ह, इथे हे डिशवॉशर आहे.
आणि हा हे ओव्हन आहे ज्याच्यात मोस्टली इंडियन लोक सगळे आपले भांडच ठेवतात, त्याचा जास्त यूज होत नाही कारण आपण जास्त बेकिंग करत नाही, कधीतरी करतो. आणि हे असं सगळं छान देतात ते. तर किचनला डेकोरेट करण्यासाठी मी जास्त काही केलेलं नाही. हे आपले इंडियाचेच मॅग्नेट्स आठवण म्हणून आणलं आहे आणि आपला इंडियाचा असा छोटासा फ्लॅग मी इथे चिटकवला आहे आणि त्याच्यावर ते फ्लास्क ठेवलं आहे एक. आणि हे आपलं मनी प्लांट. आणि किचनमध्ये भरपूर सारे असे रॅक्स वगैरे असल्यामुळे सामान सगळं व्यवस्थित बसून जातं. हां, आणि सजावटीसाठी मी ह्या इथे असं हे मॅसेजवाला क्रिसमस ट्री म्हणता येईल असं लावलं आहे तो छान, आणि हे सजवलं आहे. तर ही आमची अलेक्सा आहे. अलेक्साला काही प्ले कर म्हटलं की करते. असा हा कॉर्नर सजवलाय. आणि हे आपले इंडियातनं आणलेले छान मॅसेजवाले चहा आणि चहा, साखर आणि कॉफीचे डबे. आणि हा हे इथे इथे पण मी असं बंटिंग लावलेलं आहे असं छान दिसण्यासाठी. आणि हा आणखी एक आणखी एक गोष्ट दाखवायची राहिली. तर हा आमचा आमची आमची दोन दिवाळी झाल्या तिथे. तर हा आत्ता गेल्या दिवाळीचा आकाशकंदील मी असं आठवण म्हणून टाकून ठेवलंय. आणि हे हा आणि हे इकडे काय बाहेर घर दरवाजाच्या बाहेर कोणी काही तोरण वगैरे लावत नाही, त्याच्यामुळे आम्ही घराच्या आतमध्येच असं तोरण लावलंय. हे तिकडनं घेऊन आलो होतो येताना. तर किचनमधनं आल्या बाहेर आल्यानंतर इथे आपल्याला हा असा पॅसेज दिसतो. तर पॅसेजला सजवण्यासाठी मी हे आपले आमचे फोटो लावलेले आहेत इथे. हे मी पुण्यावरूनच प्रिंट करून आणले होते, तुम्ही बघू शकता. तर आता आपण बघणार आहोत बेडरूम. आणि हा इथे आता खूप बराच मोठा पॅसेज आहे, तुम्ही बघू शकता बेडरूममध्ये जाण्यासाठी. पॅसेजमधनं आल्यानंतर हा सगळ्यात मोठा मिरर दिसतो. हा रेडी होण्यासाठी त्यांनी ऑलरेडीच दिलेला आहे. आणि ह्याला सजवण्यासाठी मी असं वेलीचा यूज केलेला आहे की जेणेकरून असं पूर्ण ब्लँक नको वाटायला म्हणून. पॅसेजमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला इथे बाथरूम आहे आणि इथे त्यांनी एक स्टोरेजसाठी एक बॉक्स दिलेला आहे. आणि खाली पण बेसिनच्या खाली पण स्टोरेज स्पेस दिलेली आहे, भरपूर स्टोरेज स्पेस दिलेली आहे त्यांनी. बेडरूममध्ये जाताना इथे हे असे दोन कबर्ड दिलेले आहेत सामान ठेवण्यासाठी. तर इकडे आपल्या डाव्या बाजूला बेडरूम आहे. तर बेडरूमच्या इथे हे जे दोन कबर्ड आहेत हे भरपूर मोठे आहेत. त्याच्यामध्ये आमचं सगळं भर बऱ्यापैकी सामान बसून गेलेलं आहे. हे भरपूर खोल आहेत इथून असे इथपर्यंत तुम्ही बघू शकता. तर चला आपण बेडरूम बघूया आता.
तर ही बरीच मोठी बेडरूम आहे अशी. तर बेडरूममध्ये आल्यानंतर तुम्हाला हे असं हा लॅम्प दिसेल, हा ह्युमिडिफायर दिसेल, हे एक छोटं प्लांटर आहे, हा हे माझ्या मुलीचं कबर्ड आहे. तर हे ह्युमिडिफायर तुम्हाला शिकागोमध्ये प्रत्येक घरामध्ये दिसेल, कारण थंडीमध्ये इथे हीटर ऑन असतात, घरातलं वातावरण एकदम ड्राय झालेलं असतं, तर ते ड्रायनेस कमी करण्यासाठी ह्युमिडिफायरचा यूज करावा लागतो. इथे मी आमच्या मुलीचा बे बेड आहे. इथे अमेरिकेत मुलांना असं सेपरेट झोपवण्याची पद्धत आहे, त्यासाठी आम्ही हा बेड घेतला, ह्याला क्रीब म्हणतात. आणि थोडंसं डेकोरेशनसाठी मी हे जे असे स्टिकरचा यूज केलेला आहे, वॉल स्टिकरचा, तर हे आपल्याकडे पण मिळतात ॲमेझॉनला वगैरे. आणि तुम्ही जर माझा यूट्यूबचा शॉर्ट्स बघितला असेल माझ्या मुलाचं नेमिंग सेरेमनीचा, तर त्याचं नाव आम्ही इथे त्याची पाटी इथे लावलेली आहे, जी आम्ही हाताने बनवली आहे तांदळाने. आणि हा इकडे आमचा बेड आहे. आणि जे मी तुम्हाला बोललो होतं की मी दोन कर्टन जे इकडे पुण्यावरनं घेऊन आले होते, त्यातला एकाचा मी यूज इथे यूज केलेला आहे. इथे मोठी विंडो आहे, ही विंडो अशी अशी ओपन होते.
मला थंडवाली गरम आहे.
सध्या मी बंद करते कारण बाहेर तसाही अंधार असेल, चार वाजताच अंधार पडतो इकडे. आणि इथे पण भिंतीवर मी आमचा माझ्या मुलीचा आणि आमचा फोटो लावलेला आहे. आणि इथे हे मी छोटं छोटं सामान ठेवण्यासाठी याचा यूज केलेला आहे. तर हे आपल्या इकडे पण मिळतं ॲमेझॉनला, मिंत्राला वगैरे. हे माझं पुण्याच्या घरात पण होतं, मला खूप आवड आवडायचं ते, म्हणून मला इकडे मिळालं तर मी हे घेऊन टाकलं. आणि हा एक म्हणजे असं पूर्ण रेडी होऊन बघण्यासाठी हा मिरर मी इथे लावलेला आहे, कारण तो त्यांनी दिलेला आहे, हा मी घेतला आहे मिरर इकडे रेडी होऊन बघण्यासाठी. तर ह्या इकडच्या घरांमध्ये एक वेगळी गोष्ट आहे की आपल्याला इथे आपल्याला वॉर्डरोब घ्यावं लागत नाही. आणि बाकीचे किचनचं तर तुम्ही बघितलं की किचनमध्ये पण आपल्याला काही इक्विपमेंट घ्यावं लागत नाही. तर हे कपाट मी तुम्हाला दाखवते कसं आहे आतमधनं. तर हे असे ओपन होतात आणि हे भरपूर मोठं आहे. इथे आमचं सगळ्यांचं कपडे सगळे बसून आमच्या बॅग्स पण इथे बसलेले आहेत. तर इथे जरा अंधार वाटतो, तर ह्यांनी असं याच्या आतमध्ये पहिल्यापासूनच ही अशी लाईट लावून दिलेली आहे की अशी ओढल्यानंतर ती ऑन होते. आणि ते आम्ही असे सगळे आमचे कपडे लावलेले आहेत. तर आपण इंडियावरनं येताना, भारतातनं येताना आपण फक्त चार बॅग्स घेऊन आलेलो असतो, तर त्या बॅग्स रिकाम्या करून आम्ही इथे हे सगळं कपडे लावून या बॅग्स अशा खाली ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी आता हे बंद करते.
नाही, माझी मुली झोपली आहे.
आणि जाताना इथे हे एक छोटंसं हे सामान ठेवण्यासाठी हे यूज कर लावलेलं आहे सामानासाठी.
आई, मन माझी मुली झोपली आहे.
इथे माझी मुलगी झोपलेली आहे अशी क्रीबमध्ये, तिची खूप हौस आहे तिला दाखवावं आम्ही <laughs> म्हणून ती अशी झोपली आहे, झोपायची ऍक्टिंग करतीये. <laughs> तर इकडे जाताना आम्ही हे सगळं साम पर्स वगैरे छोट्या छोट्या गोष्टी अडकवण्यासाठी हे मी लावलेलं आहे. आणि हां, आणखी एक गोष्ट, हे हे दोन कबड मी घेतले होते, हे माझ्या मुलाचं कबड आहे, याच्यात आम्ही त्याचं सगळं सामान बसवलेलं आहे. आणि तुम्हाला हे जे लॅम्प दिसत असेल तर हे आम्हाला ॲक्च्युली आमच्या फ्रेंड्सकडून मिळालेले आहेत, जे की इकडे इकडे सोडून घर सोडून जाताना बऱ्याच गोष्टी लोक सोबत घेऊन जाऊ शकत नाही वगैरे, म्हणून ते एकतर सेकंड हँड म्हणून विकल्या जातात आणि सगळेजण आवडीने सेकंड हँड गोष्टी घेतात तिकडे, कारण त्या चांगल्याही असतात आणि तुम्हाला जास्ती खर्चही करावा लागत नाही. इव्हन इकडे तर सेकंड हँड गोष्टींचे मोठे मोठे मॉल्स आहेत, जसं आपल्याकडं फिनिक्स मॉल वगैरे, इतक्या छान पद्धतीचे ते मॉल्स आहेत तिकडे. ते मी न तुम्हाला नक्की एक दिवस त्या मॉलची व्हिजिट करून दाखवेल, तर तुम्ही नक्की बघा ती. तुम्हाला दिसेलच तिथे किती छान छान गोष्टी असतात ठेवलेल्या, अगदी स्वस्तामध्ये तुमच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात तिथे. तर कसा वाटला हा आपला व्हिडिओ, हा आपला वन बी एच के अमेरिकेतला अपार्टमेंट, मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. रेंटचं घर आहे पण तरी आम्ही खूप प्रेमाने सजवलं आहे, तर कसं वाटलं नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.